Skincare कधी कधी एक्झाम वाटायला लागतंय. हा क्लेन्झर ट्राय करा, तो फेसवॉश वापरा. स्किन ऑइली आहे की ड्राय आहे, हा कन्फ्युजन नेहमी असतो. चॅप्टर्स खूप, क्लॅरिटी कमी. पण खरं सांगते, क्लेन्झर आणि फेसवॉश यामधला फरक जरी तुम्हाला समजला ना, तर तुमच्या स्किन केअरच्या एक्झामचं गणित खूप सोपं होऊन जाईल. हॅलो सुंदर मनांनो, मी पल्लवी, तुमची सखी आणि रिअल ब्युटी एज्युकेटर मराठीमध्ये. आज आपण क्लेन्झर वर्सेस फेसवॉश तुमच्यासाठी काय योग्य असेल याची डिकोडिंग करूया. साध्या भाषेत आपण जाणून घेऊया तुमच्यासाठी क्लेन्झर बरं आहे की फेसवॉश. चला मग, let's start. सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया स्किन बॅरियर काय असतं. आपल्या त्वचेची एक आउटर लेअर असते, जिच्यावर नॅचरल ऑइल प्रोड्यूस करणाऱ्या ग्लँड्स असतात, जे त्वचेला मॉइश्चर देतात, प्रोटेक्ट करतात आणि बॅक्टेरियांपासून त्यांचं संरक्षण करत असतात. या प्रोटेक्शन लेअरला स्किन बॅरियर असं म्हटलं जातं, जे की चुकीचं प्रोडक्ट वापरल्याने खराब होऊ शकतं. केमिकल बेस, भलतेच पी एच मॅच न केलेले प्रोडक्ट्स वापरल्याने ते खराब व्हायला सुरुवात होते किंवा एक्स्ट्रीम लेवलपर्यंत ते खराब होऊन जातं आणि आपल्याला कल्पनाही नसते की मी सगळंच ट्राय करते आहे, सगळं सगळंच ट्राय करून बघते आहे, नवीन नवीन फेसवॉश, नवीन नवीन फेस पॅक, इन्फ्लुएन्सर्सला बघून महागडे प्रोडक्ट्स मी लावते स्किनला, तरी फरक काहीच पडत नाही आहे. तर त्याचं रिझन तुमचं स्किन बॅरियर डॅमेज झालेलं असू शकतं. तुमचं जर स्किन बॅरियरच खराब झालेलं आहे तर तुम्ही कितीही महाग प्रोडक्ट वापरले तर त्याचा काहीच फायदा होत नाही. आपल्याला सगळ्यात आधी स्किन बॅरियरला हील करायची गरज आहे. क्लेन्झर म्हणजे काय? क्लेन्झर हा जेंटल नॉन फोमिंग प्रोडक्ट असतो, जो आपल्या त्वचेवरील डर्ट, स्वेट, मॉइश्चर, सनस्क्रीन वगैरे काही प्रोडक्ट जरी लावलेले असतील तर ते स्किनचे नॅचरल ऑइल न काढता फेसची क्लिनिंग करतो. जर आपली स्किन एक्स्ट्रीमली ड्राय वाटत असेल, इरिटेटेड वाटत असेल, फ्लेकी फ्लेकी अशी फुटलेली वाटत असेल तर आपल्याला फेसवॉशची नाही तर क्लेन्झरची गरज आहे. क्लेन्झरमध्ये जेंटल क्लेन्झर, ज्याने असं क्लीन फील होईल. फेसवॉश फेसवॉश हा फोमिंग, डीप क्लेन्स करणारा प्रोडक्ट आहे. हा थोडा स्किनवर हार्श असतो, कारण हा स्किनचे नॅचरल ऑइलसहित स्किनची क्लिनिंग करतो.
त्यामुळे योग्य क्लेन्झर किंवा फेसवॉश निवडणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपलं स्किन ऑइली, ॲक्ने प्रोन आणि थोडी डल वाटत असेल तर आपल्याला चांगल्या फेसवॉशची गरज आहे, कारण स्किन एक्सेस ऑइल प्रोड्यूस करत आहे. त्यामुळे आपण जितकंही फेसवॉशने काढून टाकणार ते बनतच जाईल. फेसवॉशसुद्धा क्लेन्झरचाच एक प्रकार आहे, पण हा थोडा हार्श आहे. क्ले मॉर्निंग रुटीनसाठी तुम्ही क्लेन्झर वापरू शकता, नाईट रुटीनसाठी तुम्ही फेसवॉश वापरू शकता. दोन्ही प्रोडक्ट वापरायची गरज नाही. तुमच्या स्किनला यूज केल्यानंतर जे प्रोडक्ट सॉफ्टनेस देत असेल, कुठलंही रिॲक्शन होत नसेल, काहीच फील होत नसेल, ते प्रोडक्ट तुमच्यासाठी योग्य आहे. पुढे मी एक चार्ट देत आहे ज्यात तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही काय निवडावं. क्लेन्झरचे आणि काही फेसवॉशचे एक्झाम्पल मी देत आहे. प्रोडक्ट परफेक्ट आहे का हे ब्रँड सांगणार नाही, तुमची स्किनची फीलिंग सांगेल की हे प्रोडक्ट तुमच्यासाठी परफेक्ट आहे का. त्यामुळे तुमच्यासाठी काय योग्य याचा शोध तुम्ही घेत राहायला पाहिजे. ग्लो क्रीम देत नाही, ग्लो सॉफ्ट बॅरियर देतं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी स्किन बॅरियरबद्दल डिटेलमध्ये बोलणार आहे. डॅमेज स्किन बॅरियर वर्सेस जगातील सगळ्यात सोपा उपाय जो मी स्वतः ट्राय केलेला आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे, जे मी स्वतः अप्लाय केलं होतं आणि विदिन वन मंथ माझे स्किनचे सगळे जेमतेम सगळे प्रॉब्लेम रिकवर झाले होते आणि तुम्ही मला नक्कीच thank you बोलाल. कमी खर्चात स्किन केअर कसं करावं? स्किन केअर करणे खरंच खूप गरजेचं आहे का? टीनेज मुलींना असणारा स्किन केअरचा फोमो, सो कॉल्ड इन्फ्लुएन्सर्सच्या जाळ्यात फसलेल्या पण नॉलेजची थोडी कमी असणाऱ्या मुलींसाठी मराठीमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. जर तुम्हाला माझी ही स्किन केअर सिरीजची सुरुवात आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा सपोर्ट माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. तुझी त्वचा सुंदर आहे, फक्त प्रेमाने सांभाळ. व्हिडिओ बघण्यासाठी thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच चांगल्या टॉपिकसोबत.